नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जाधव. आपण पाहणार होतो पाच जून रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम जर monsoon चा विचार जर केला तर monsoon आज गोव्यामध्ये पोहोचला. I am डीने आज डिक्लेअर केलं की monsoon हा गोव्यामध्ये दाखल झाला. याचबरोबर कर्नाटकाचा बहुतांश भाग त्याने व्यापलेला आहे, तसेच आंध्र प्रदेशचाही बहुतांश भाग monsoon व्यापला. मात्र बंगालच्या उपसागरावर सागरामध्ये monsoon हा त्याच ठिकाणी सध्या स्थित आहे. येणाऱ्या अठ्ठेचाळीस ते दोन दिवसामध्ये monsoon तळ कोकणामध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. मा havaman update या आपल्या चॅनलच्या नुसार जर पाहिलं तर monsoon हा गोवा आणि तळ कोकण या भागामध्ये एक ते दोन दिवस मुक्काम करण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर अरबी समुद्रामधूनही बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरव पुरवठा राज्यामध्ये येतो. याच तसेच बा बंगालच्या उपसागरामधूनही बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा दक्ष संपूर्ण दक्षिण भारतामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. याचबरोबर एक वेस्ट वेस्टर्न डिस्टर्ब आहे, जम्मू काश्मीरमध्ये सक्रिय झालेला आहे. तर या डब्ल्यू डीमुळे उत्तर भारतातील बहुतांश भागामध्ये पावसाचा अंदाज या ठिकाणी पाहायला मिळतो. याचबरोबर जयपूरच्या उत्तरेला या ठिकाणी एक सर्क्युलेशन तयार होणार आहे. सर्क्युलेशनच्या मदतीने उत्तर भारतामध्ये अरबी समुद्र समुद्रामध्ये बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा होण्याची शक्यता आहे. मात्र या ठिकाणी टेम्परेचर अजून कमी झालेलं नाही. येणाऱ्या चोवीस तासामध्येही या ठिकाणी चव्वेचाळीस ते पंचेचाळीस प्लस टेम्परेचर राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात आपण राज्यात पावसाचा विचार जर केला नाही, प्री monsoon मध्ये खूप साऱ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह झालेला पाहायला मिळतं. बहुतांश भागामध्ये आज रात्रीही पाऊस पडलेला आहे. सातारा, ठाणे, सातारा, पुणे, याचबरोबर लोणावळा, खंडाळा तसेच सांगली, कोल्हापूर, दहिवडी, फलटण या भागामध्ये आज मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा विचार जर केला तर संपूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये पाहिलं तर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. जो माळसा सॉरी दापोली, माळसा, मंडणगड, गुहागर, रत्नागिरीचा जो पश्चिमेकडील भाग असेल म्हणजे समुद्र किनारेपट्टीचा भाग असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण, एक दोन ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता आहे. दक्षिणेला जर पाहिलं तर कुडाळ, वेंगुर्ला, सावंतवाडी याही ठिकाणी एक दोन ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पालघर, ठाणे आणि रायगड या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसेच मुंब वसई, भिवंडी, ठाणे, पनवेल, कल्याण याचबरोबर मुंबई शहर, उपनगर या भागात ढगाळ वातावरण, मुंबईमध्ये एक दोन ठिकाणी हलक्या पावसाची उद्या शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार जर केला तर पश्चिम Maharashtra सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर याचबरोबर पुण्याचा बहुतांश भाग या भागामध्ये मेघगर्जन पावसाची दाट शक्यता आहे. कोल्हापूरचा विचार केला तर हातकणंगले, शिरोळ, कोल्हापूर, भुदरगड, आजरा, गडहिंग्लज, चंदगड या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर सांगलीमधील मिरज, कवठेमहांकाळ, तासगाव, खानापूर, आटपाडी या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पावसाची एक दोन ठिकाणी शक्यता आहे. याचबरोबर शिराळा, वाळवा तसेच चांदोली या भागामध्ये लाईट rain होण्याची दाट शक्यता आहे. मात्र जत आणि कवठेमहांकाळचा विचार जर केला तर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर साताऱ्याचा विचार केला तर सातारा, मेढा, वाई, सातारा, पाटण, कराड या भागामध्ये याचबरोबर दहिवडी, वडूज, फलटण हा पश्चिमेकडील भाग आणि पूर्वेकडील भाग या दोन्ही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. सोलापूरचा विचार जर केला तर माळशिरस, माढा, करमाळा, मोहोळ, सोलापूर हा जो पट्टा या भागाच्या उत्तरेकडला या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस शक्यता आहे. याचबरोबर अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, सांगोला, मंगळवेढा व पंढरपूरचा काही भाग असेल आपण ढगाळ वातावरण पाहू शकतो. या एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर पुण्याचा विचार केला सासवड, बारामती, इंदापूर, दौंड या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता. याचबरोबर लोणावळा, खंडाळा तसेच राजगुरुनगर, घोड, जुन्नर या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता. एक दोन ठिकाणी लाईट rain पाहायला मिळू शकते. जर पौंड आणि शिरूर याचबरोबर भोर हा भाग या भागामध्ये लाईट rain होण्याची शक्यता आहे. याचबरोबर अहमदनगरचा विचार केला तर सर्वाधिक पाऊस अहमदनगर पडण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये नगर असेल, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पडण्याची दाट शक्यता येणाऱ्या चोवीस तासामध्ये आहे. याचबरोबर नेवासा, शेवगाव, पाथर्डी, राहुरी, श्रीरामपूर, संगमनेर या या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता. तसंच अकोले आणि कोपरगाव या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण जर मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधील औरंगाबाद, सिल्लोड या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, याचबरोबर खुलतापूर, कन्नड, गंगापूर, पैठण या भागा व वैजापूर या भागामध्ये ढगाळ वातावरण, एक दोन ठिकाणी लाईट स्पेन पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर जालनामधील सिंदखेड, जालनामध्ये अंबड आणि जालना, भोकरदन या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, एक दोन ठिकाणी मुसळधार पद्धतीचा व विजेचा कडकडाटा त्या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर परतूर, अंबड या ठिकाणी ढगाळ वातावरण व मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. तसेच परभणी, हिंगोली, नांदेड या भागा याचबरोबर लातूर आणि तू धाराशिवचा उमरगा तालुका या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. तसेच धाराशिवमध्ये तुळजापूर, उस्मानाबाद, कळंब, भूम या भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. तसेच पारंडामध्येही मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता म्हणजे धाराशिव याचबरोबर बीडचा दक्षिण भाग असेल, केज, बीड, पाटोदा, जामखेड, आष्टी याही भागामध्ये मध्यम व काही भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भाचा विचार केला तर विदर्भात बुलढाणामधील चिखली, दक्षिण भागात चिखली, याचबरोबर लोणार, सिंदखेड राजा या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा व एक दोन ठिकाणी हलक्या पद्धतीचा पावसाची शक्यता. बरोबर उत्तरेला जर पाहिलं संग्रामपूर, जा जळगाव, जामोद, मलकापूर, गोंदापूर या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता, एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता त्या ठिकाणी आहे. याचबरोबर वाशिम तसेच यवतमाळच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. अकोल्याच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर अमरावतीमधील चिखलदरा, नंदुरबार, मोर्शी, अचलपूर हा उत्तरेकडील भाग आहे. याचबरोबर धरणी असेल या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता, एक दोन ठिकाणी लाईट rain होण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर वर्धामधील आर्वी, करंजा, आष्टी या भागामध्ये ढगाळ वातावरण, एक दोन ठिकाणी लाईट rain होण्याची शक्यता. बरोबर ठिकाणी मात्र हवामान कोरडे राहण्याची शक्यता. यवतमाळचा विचार केला नेर, बाबुळगाव, यवतमाळ, कळंब या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. तसेच Nagpur, भंडारा, गोंदिया आणि या भागामध्ये कोणत्याही पावसाचं अलर्ट नाही, मात्र त्याही एक दोन ठिकाणी स्थानिक ढग निर्माण होईल व त्या ठिकाणी लाईट rain होण्याची शक्यता आहे. याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोली या संपूर्ण भागामध्ये लाईट rain होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये ढ फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. जर आपण जर खानदेशचा विचार केला तर नंदुरबार, धुळे, जळगाव या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. तसेच एक दोन ठिकाणी लाईट rain होण्याचीही दाट शक्यता आहे. तसेच नाशिकचा विचार केला चांदवड, येवला, नांदगाव, मालेगाव, सटाणा, कळवण या भागाने हलक्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर नाशिकमधील नाशिक, पेठ, सरगणा आणि इगतपुरी हा जो पश्चिमेकडील भाग आहे या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील राहू शकतो. हवामान स्वच्छ कोरडं राहण्याची दाट शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा. धन्यवाद.